नमस्कार. Common Civil Code, समान नागरी संहिता या विषयावर आज चर्चा करणार आहोत. भाजप प्रणित सरकार सत्तेत आल्यापासनं समान नागरी कायदा, Common Civil Code या संदर्भाने अधूनमधून चर्चा जी आहे ती चर्चा होत असते. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे दोन हजार चोवीस पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी लाल किल्ल्यावरनं देशाला संबोधित करत असताना पंतप्रधानांनी समान नागरी कायद्याच्या संदर्भात उल्लेख जो आहे तो उल्लेख केला. समान नागरी संहिता म्हणजे काय? तर त्या समान नागरी संहितेमध्ये विविध धर्माचे लग्नविधी, घटस्फोट, वारसा हक्क, दत्तक हक्क हक्क हे प्रत्येक धर्मामध्ये, हिंदू कोड बिलमध्ये वेगळं आहे, मुस्लिम धर्मियांमध्ये वेगळ्या पद्धतीने त्याची मांडणी केलेली आहे, शीख धर्मियांमध्ये वेगळ्या पद्धतीने मांडणी केलेली आहे आणि ख्रिश्चन धर्मीय किंवा अजून बाकीचे जी काही वेगवेगळे संप्रदाय आहेत त्या संप्रदायाला मानणारे ते या सगळ्या याच्यामध्ये नागरी संहिता जी आहे ती संहिता वेगवेगळ्या पद्धतीची आहे. ती सर्व धर्मामध्ये भारतभरामध्ये एक असावी अशा स्वरूपाचा एक सूर भारतभरामध्ये मागच्या दहा वर्षापासनं लागू किंवा चर्चा जी आहे ती चर्चा होत केली जात आहे. हे लागू होऊ शकतं का? तर मला असं वाटतं की भारतामध्ये विविधता आहे आणि विविधतेतनं एकता हेच भारताचं खऱ्या अर्थाने एक पॉझिटिव्ह पॉईंट आहे आणि त्यामुळेच या विविधतेनं विविधतेमध्ये एकता असलेल्यामुळे आपण एकसंघ आहोत अशा स्वरूपाची रचना जी आहे ती रचना केली गेली. सांप्रदायिकता आणि भेदभाव या निर्माण होतो अशा स्वरूपाची या समान नागरिक कायदा लागू करण्याच्या बाजूने असणाऱ्या लोकांचं म्हणणं आहे, गटाचं म्हणणं आहे किंवा पक्षीय जे काही समान नागरिक कायदा असावा अशा स्वरूपाचे मानणारे लोक आहेत, गट आहे, पक्ष आहे, सरकार सरकार आहेत, त्यांचं म्हणणं आहे की सांप्रदायिकता जी आहे ती भेदभावाची भेदभाव निर्माण होतो, भेदभावकारी स्वरूपाची ही व्यवस्था आहे आणि त्यामुळे समान नागरिक कायदा असला पाहिजे. सेक्युलर नागरिक संहिता सेक्युलर अशा स्वरूपाची नागरी संहिता असली पाहिजेत अशा स्वरूपाची चर्चा जी आहे ती चर्चा करणारे पण <clears throat> जे स सेक्युलर नागरी संहिताची करणारे म्हणजे सगळ्यांना समान अशा स्वरूपाची सेक्युलर नागरी संहिताची चर्चा करणारे खरोखर सेक्युलर आहेत का, हा प्रश्न हा गंभीर आहे. म्हणजे चर्चा करताना फक्त सेक्युलर करायची म्हणजे समान असल्याचे असल्याचे सगळं चर्चा करायची आणि प्रत्यक्ष वागताना म्हणजे इंडिव्हिज्युअल वागतानाही आणि सार्वजनिक ठिकाणीही वागताना अनसेक्युलर सेक्युलर अशा स्वरूपाची, म्हणजे एकाच कुठल्या तरी धर्माला एकाच कुठल्या तरी जातीचा धर्माचा परंपरा जी आहे ती पर परंपरा पुढे न्यायची आणि चर्चा करताना समान अशा स्वरूपाची करायची. तर हे कुठेतरी म्हणजे भारतीय राज्यघटना आणि प्रत्यक्ष कृती याच्यामध्ये तफावत दिसत आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये या सगळ्यांमध्ये सांगड घालण्याचा प्रयत्न केला गेला आहे. भारतीय राज्यघटना असे म्हणते की प्रत्येकाला आपला धर्म, भाषा, परंपरा जी आहे ती जपण्याचा, वंश परंपरा जी आहे ती जपण्याचा अधिकार आहे, परंतु सार्वजनिक ठिकाणी किंवा सरकारी स्वरूपाचे जे काही कार्यक्रम होतील त्या ठिकाणी धार्मिक अशा स्वरूपाचं कुठेही अवडंब जो आहे तो केला जाणार नाही. धार्मिक स्वरूपाचं ला चालना जी आहे ती चालना भारतामध्ये लोकशाहीमध्ये होणार नाही अशा स्वरूपाचं एक मिलाप घटनाकारांनी केलेला आहे. आणि जे आता सेक्युलर अशा स्वरूपाची चर्चा करताय, सेक्युलर गव्हर्नमेंट असलं पाहिजे अशा स्वरूपाची चर्चा करता आहेत, तेच कुठेतरी या घटनेंना म्हणजे या कुठल्या तरी एका धर्माच्या नुसार त्याला पुढे नेण्याचा प्रयत्न करतायत किंवा तसं सार्वजनिक कार्यक्रम जो आहे म्हणजे देशाचा कार्यक्रम आहे, राष्ट्राचा कार्यक्रम आहे आणि तिथे कुठेतरी एका धर्माचं प्रसारण किंवा त्या त्या माध्यमातून पुढे नेण्याचा प्रयत्न केला जात आहे. आणि त्यामुळेच कृती करणी आणि कंठी जे काय म्हणतात, करणी आणि कृती जे आहे, जे काय आपण करतो आहे, जे बोलतो आहोत ते कृतीत येतं आहे का, याच्यामध्ये तफावत जी आहे ती तफावत दे होताना दिसते. एका देशात वेगवेगळ्या संप्र संप्रदायांना एकच कायदा हवा असे पंतप्रधानांना वाटतं. जर का एका देशामध्ये एकच कायदा हवा तर मग <clears throat> भारतामध्ये हे शक्य आहे का? भारतामध्ये या गोष्टी शक्य नाहीत, कारण ब्रिटिशांनी या संदर्भात सविस्तर अभ्यास केला, त्यानंतर घटनाकारांनीही या संदर्भाने सविस्तर अभ्यास केला आणि भारतात राहणारे जे काही संप्रदाय आहेत, भारतात राहणारे जे काही जाती जमातीचे लोक आहेत ते वेगवेगळ्या पंथाला मानणार आहे, वेगवेगळ्या धर्माला मानणार आहे, वेगवेगळ्या पद्धतीचे आचार विचार ना करणारे आहेत आणि या सगळ्यांना जर का एक एकत्र बांधून ठेवायचं असेल तर धर्मनिरपेक्षता हा एक महत्त्वाचा मुद्दा राज्यघटनेमध्ये महत्त्वाचा इश्यू जो आहे तो टार घेतला गेला आणि भारत हे धर्मनिरपेक्ष असेल, भारतामधली सगळी कृती जी आहे ती धर्मनिरपेक्ष निरपेक्ष स्वरूपाची असेल, मग सरकारची कृती ही विशेषतः धर्मनिरपेक्ष स्वरूपाची असली पाहिजे आणि ती आत्ता होताना दिसत नाही. कुठल्या तरी एका धर्माला पुढे चालना देताना दिसत आहे. म्हणजे मागच्या देशाचे पंतप्रधान या नात्याने राम मंदिराचं उद्घाटन असेल, संसदेचे उद्घाटन असेल, या सरकारी <clears throat> ज्या काही वास्तू आहेत किंवा पूजन जे काय आहे ते कुठल्या तरी एका धर्माच्या पद्धतीनुसार केलं जात आहे आणि ही बाब जी आहे ती भारतामध्ये स्वीकार्य नाही. भारत हे धर्मनिरपेक्ष आहे आणि धर्मनिरपेक्ष आहे म्हणूनच या ठिकाणी एवढे वर्ष शांतता नांदलेली आहे. नाही तर आपल्याबरोबरच स्वतंत्र झालेले दोन राष्ट्र बघा ना, पाकिस्तान बघा, पाकिस्तानने एक इस्लाम धर्म हा स्वीकारला, त्यानंतर बांगलादेश बघा, बांगलादेशानेही इस्लाम धर्म स्वीकारला आणि त्या दोन्ही राष्ट्रांमध्ये अशांतता, कायमस्वरूपी अशांतता आहे. आणि आत्ता तर तिथे म्हणजे कुठलंही सरकार सत्तेत आलं ते अधिक काळ टिकेल याची कुठलीही शाश्वती नाही. त्यामुळे धर्मनिरपेक्षता ही भारताच्या दृष्टिकोनातनं एक मोठा जमेची बाजू आहे. पॉझिटिव्ह पॉईंट हा धर्मनिरपेक्षेच्या संदर्भात सांगता येईल. त्यामुळे भारता भारतीय राज्यघटनेतील कलम पस्तीस म्हणजे मार्गदर्शक तत्वे जे आहे त्या मार्गदर्शक तत्वांच्या अनुच्छेद चौवेचाळीसनुसार नागरिकांना भारताच्या राज्यक्षेत्रात सर्वत्र एकरूप नागरी संहिता ला लाभावी यासाठी राज्य प्रयत्नशील राहील असं म्हटलेलं आहे. एकरूप राज्य संहिता लागू करावी रा यासाठी राज्य प्रयत्नशील राहील, परंतु ते केव्हा सगळ्या नागरिकांना मान्य होईल तेव्हा, सगळ्या नागरिकांना तसं वाटेल तेव्हा, तर <clears throat> हे शक्य नाही. आणि म्हणून समान नागरिक कायदा जो आहे तो समान नागरिक कायदा भारतामध्ये आत्तापर्यंत लागू करण्याची कुठल्याही सरकारने म्हणजे आपला इंटरेस्ट जो आहे तो इंटरेस्ट दाखवला नाही. आत्ताचं सरकार इंटरेस्ट दाखवत आहे, परंतु ते मला असं वाटतं की ते यशस्वी होणार नाही, कारण ही सगळी वेगवेगळ्या धर्माची लोकं आहेत, वेगवेगळ्या पंथाची लोकं भारतामध्ये गुण्या गोविंदाने नांदत आहेत आणि त्यांच्यामध्ये जर का समान नागरी कायदा लागू केला तर मग त्यांची धार्मिक भावना जी आहे ती धार्मिक भावना दुखावली जाण्याची शक्यता आहे आणि त्यातनं भेदभाव निर्माण होईल आणि मग पाकिस्तानसारखी परिस्थिती निर्माण होऊ शकते असं मला तरी वाटतं. म्हणून हा समान नागरी कायदा जो आहे तो समान नागरी कायदा न राहता धर्मनिरपेक्षला प्रेक्ष धर्मनिरपेक्षता जी आहे तिला अधिक चालना देण्याची नितांत गरज आहे. तरच आणि तरच भारतामध्ये सगळे धर्मीय लोक जे आहेत ते गुण्यागोविंदाने रा राहू शकतात. ब्रिटिशांनी दीडशे वर्ष राज्य केले आणि हे दीडशे वर्ष राज्य करत असताना त्यांनी इथल्या धार्मिक परंपरांचा अभ्यास केला. दीडशे वर्षे राज्य केले ते कशाच्या जोरावर? देशातील प्रत्येक समाजाला वैयक्तिक कायद्याच्या पालना पालनाचं दिलेलं स्वातंत्र्य. ब्रिटिशांनी प्रत्येक नागरिक जो आहे त्या प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक समाजाला त्याचा वैयक्तिक कायदा जो आहे तो पालनाचे स्वातंत्र्य दिले आणि त्याच्या आधाराने हे दीडशे वर्ष राज्य करू शकले. ब्रिटिश दीडशे वर्ष राज्य करू शकले आणि आपण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पंच्याहत्तर वर्षाच्या कालावधीतच म्हणतो की आम्ही समान नागरिक कायदा अंमलात आणूया. ब्रिटिशांनी काही कृती ज्या आहेत त्या खरोखरच चांगल्या केलेल्या आहेत. ब्रिटिशांच्या काही योजना ज्या आहेत त्या खरोखरच चांगल्या केलेल्या आहेत. ब्रिटिशांनी हे अभ्यासपूर्वक म्हणजे ते दीडशे वर्षे राज्य केले, भारताला स्वातंत्र्य देऊन ते पंच्याहत्तर वर्ष झाले, म्हणजे जवळपास दोनशे सव्वा दोनशे वर्ष, दीडशे ते आणि दोनशे सव्वा दोनशे वर्षापूर्वी त्यांनी अभ्यास केला आणि भारतीय नागरिकांना काय आवश्यक आहे, भारतीय समाजाला काय आवश्यक आहे, तर प्रत्येकाला आपल्या धर्मानुसार आचरण करण्याचं स्वातंत्र्य दिलं पाहिजे. प्रत्येकाला आपल्या धर्मानुसार वागण्याचं स्वातंत्र्य दिलं तर आपल्याला इथे राज्य करता येऊ शकतं. अशा स्वरूपाचा त्यांनी अभ्यास केला आणि मग ते दीडशे वर्ष राज्य करू शकले. आणि आपण आता काय करतो आहोत, पंच्याहत्तर वर्ष झाले आणि पंच्याहत्तर वर्षाच्या कालावधीतच आपण समान नागरिक कायदा लागू करण्याचा प्रयत्न करतो आहोत. हे कुठेतरी चुकतं आहे. अभ्यासपूर्वक हे सगळं करावं लागेल. प्रत्येक धर्मियांना त्यांच्या कायद्यानुसार वागण्याचे स्वातंत्र्य द्या. प्रत्येक धर्मियांना त्यांना जे काही मी आधी सांगितले ते मुद्दे जे आहेत, लग्नविधी असतील किंवा <clears throat> घटस्फोटाचा असेल, वारसा हक्क असेल किंवा दत्तक वारसा असेल, या संदर्भात स्वातंत्र्य राहू देत ना. तुम्हाला जे मुद्दे महत्त्वाचे वाटतात, जो एखादा कायदा त्यातला एखादा मुद्दा चुकीचा वाटतो त्याच्यावर फोकस करा ना. जसं मुस्लिम धर्मियांना बहुविध पत्नी कायदा दिलेला आहे किंवा अनेक मुलं जी आहेत ती अधिक मुलं जी आहेत त्यांची असतात, याच्यावर कायदा करा ना की भारतात भारतात राहायचं आहे तर या स्वरूपाने तुम्हाला करावा लागेल की लोकसंख्या वाढते आहे, ती कंट्रोल करण्यासाठी, नियंत्रण ठेवण्यासाठी आपल्याला या गोष्टी कराव्या लागतील. हे पटवून देणार, हे पटवून देण्याच्या मागे न राहता काहीतरी कायदा करायचा, लोकांमध्ये भेद निर्माण करायचा आणि मग समान नागरिक कायद्याचा मुद्दा पुढे आणायचा, तर हे कुठेतरी चुकतं आहे असं मला वाटतंय. थांबूयात. नमस्कार.